नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता तुम्ही म्हणताल इथे ताईंनी तीळ घेतले, गूळ घेतले आणि शेंगदाणे घेतले, तर आता काय बनवणार आहेत ताई? तर आज स्पेशल अशी मकर संक्रांताची तुमच्यासाठी गुळपापडी घेऊन आले आहे. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी छानशी अशी एकदम सोप्या पद्धतीने मी गुळपापडी कशी बनवायची, अगदी न पाक न करता अशी छानशी तुमच्यासाठी गुळपापडी करून दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण महत्त्वाच्या महत्त्वाच्या टिप्स असतात. तर कधीही कुठलाही व्हिडिओ पाहताना अजिबात स्किप करू नका. तर चला मग सुरुवात करूयात आपण. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता आपण त्यात तीळ घालूयात. पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आहेत तीळ आपल्याला. घेताना नेहमी तीळ स्वच्छ करून घ्या. छानसं असं म्हणजे खरपूस रंग येईपर्यंत तांबूस असा थोडासा भाजून घ्यायचे आहे आपल्याला. पूर्ण पसरवून घ्यायचे म्हणजे तो सगळीकडे भाजले जाईल. तीळ आता आपले छानसे भाजत आले आहेत. असे भाजायचे आहेत आपल्याला. आवाज तडतड असा आवाज आला की समजून जायचं आपलं पूर्णपणे चांगले तीळ भाजलेले आहेत. आणि चांगले भाजल्यामुळं व्यवस्थित वडी छान खूप दिवस टिकते आणि चवीला पण छान लागते. वास आल्यामुळे छानसा वास येतो. तर ही खूप संक्रांत स्पेशल अशी छानशी गुळपापडी सगळ्यांना ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने मी करून दाखवते तुम्हाला. आता आपल्याला काढून घ्यायचे एका ताटात. आता इथे आपल्याला शेंगदाणे टाकायचे. अर्धे वाटीच घेतलेत मी. ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे. संक्रांतीमध्ये अगदी ह्याला मानाचं स्थान आहे वडीला. तीळ गुळाची जी पापडी आपण करतो ह्यात आपण शेंगदाणे मिक्स केलेत. तिळाची नुसते तिळाची केली ही चालेल, पण ह्यात दोन्ही मिक्स करून आधी अगदी छान लागते, अशी खुसखुशीत छान मस्तपैकी होते. तर सगळ्यांनी ट्राय करा. असं छानसे खरपूस शेंगदाणे आपले भाजत आले. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे, खोलकटं निघली पाहिजेत आपली ह्याची जे टरफलं आहेत ती. तर त्यासाठी आपण याच्यातच ठेवायचे कडेत, जेणेकरून ते कडकपणा त्याला राहील आणि आपल्याला टरफलं काढायला मदत होईल. आता मी गॅस बंद करते. छानसे भाजलेत शेंगदाणे आपले. तीळ आता आपले थंड झालेले आहेत. तर आपण याला बारीक करून घेऊयात मिक्सरवर. खूप पण असं हे करायचं नाही, बारीक करायचं नाही, ओबड धोबड नाही का, मीडियममध्ये करायचं आपलं. मोठं पण ठेवायचं नाही आणि बारीक पण ठेवायचं नाही.
अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊयात. आता हे शेंगदाणे आपण आता बारीक करून घेऊयात. हे पण असं ओबडधोबडच वाटून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे. तर आता आपण हे एकत्र करूयात, मिक्स करूया दोन्ही पण. अगदी संक्रांतीच्या ह्याच्यात म्हणजे नाही का आपल्या हिवाळ्याच्या दिवसात हे तिळाचे पदार्थ आवर्जून खाल्लेच पाहिजेत. तर असं असं आपण ना करूयात. आता आपण सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता याच कढईत आपल्याला 1 चमचा तूप घ्यायचं आहे, 1-1.5 चमचा तूप घ्यायचं आहे आपल्याला. एकदम मंद गॅसवर करायचं आपल्याला, मीडियम गॅसवर. पूर्णपणे गुळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला. इथे तूप आपलं मेल्ट झालेलं आहे. तर आता आपण त्यात हा 1.5 कप मी 1.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला हे एकदम हे करायचे, त्याचा पाक नाही बनवायचा आपल्याला, फक्त वितळून घ्यायचा आहे फक्त आपल्याला गूळ. एकदम मीडियम गॅस, एकदम हलक्या मंद आचेवरच करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण वितळून घ्यायचा आपल्याला, पाक हा बनवायचा नाही आहे आपल्याला. सतत हलवायचं म्हणजे पूर्ण गूळ आपला वितळला जाईल. आणि एखाद्या ताटाला किंवा एखाद्या ह्याला भांड्याला आपण तूप लावून अगोदरच ठेवायचं, जेणेकरून आपले जे आपण गुळपापडी बनवणार आहोत ते पटकन आपल्याला त्याच्यात ओतायला पटकन वेळ जाईल, म्हणजे वेळेत पटकन होऊन जाईल, म्हणून अगोदरच ती प्रोसेस करून ठेवायची. गुळात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे गुळ हा नेहमी खाण्यात आपल्या आहारात असावा. फक्त फक्त मेल्ट करून घ्यायचं आपल्याला. मी गॅस बंद करते. छानसा मेल्ट झाला आहे आपला गूळ. तर ह्याच प्रोसेसमध्ये आपल्याला हे जे आपण मिक्स केलेलं आहे, जे मिक्सरवर बारीक फिरवलं ते आपल्याला त्यात घालायचं आहे आपल्याला, आणि हलवत राहायचे. कोरडं नाही झालं पाहिजे आपलं, व्यवस्थित असं छानसं मिक्स झालं पाहिजे. गॅस आता बंद करायचा आपल्याला, अगदी त्याच्यावरच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यातच आपल्याला सुंठ पावडर टाकायची. ही प्रोसेस पटकन करायची, कारण मग थंड होण्याची शक्यता असते. खूप पण थंड होऊन द्यायचं नाही, वड्या कडक होतात. तर आता आपण इथं आहे असं आपल्याला पटकन याच्यात आपल्याला आधीच तूप लावून ठेवल्यामुळे हे पटकन प्रोसेस होते. अशा पद्धतीने आपण प्रेस करायचे आपल्याला. इथं तूप लावल्यामुळं, तूप असल्यामुळं याला अजिबात काही चिकटत नाही आपल्या वाटीला, बघू शकता. याच्यातच आता मी वरून तीळ टाकणार आहे सजावटीसाठी. असं कडेने व्यवस्थित व्यवस्थित करायचं, जेणेकरून वड्या पडायला छान मदत होईल आपली. एकसारखं पूर्णपणे एकसारखं करून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने वाटी फिरवायची, जेणेकरून एकसारखी आपली वडी पडेल. आता ह्याच्यावर आपण तीळ टाकूयात. थोड्या वेळासाठी आपण आता थंड व्हायला ठेवूयात, कारण थोडंसं ओलसर आहे. त्या थोड्याशा थंड झालेल्या आहेत, तर आपण त्याला कट करूयात. आपल्याला हव्या त्या आकारात आपण करू शकतो. चौकोनी करायच्या असल्या तरी चौकोनी करू शकतो, अगदी त्रिकोणी करायच्या असल्या तरी त्रिकोणी करू शकतो आपण. हव्या त्या आकारात कापू शकता तुम्ही. अगदी हेल्दी अशी गुळपापडी आपली, न पाकाची भीती नाही का, आपल्याला असं हे होतं की पाक जर बिघडला तर पुढे काय होणार, म्हणून हे आपल्याला अगदी फक्त गुळ वितळून आपण हे प्रोसेस केलेली आहे. आता बघू शकता तुम्ही थोड्या वेळानंतर वड्या आपल्या कशा छानशा झालेल्या आहेत. अगदी योग्य प्रमाण मी आता याची तुम्हाला ह्याचे लिंक ह्याच्यात टाकते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तिथं जाऊन तुम्ही चेक करून घ्या की साहित्य किती लागणार आहे आपल्याला या वडीसाठी. अगदी झटपट अशी कोणालाही जमेल अशी ही पद्धत आहे. बघू शकता कसा छानसा असा वड्या आपल्या पडलेल्या आहेत. तर थोड्या वेळासाठी आपण थंड व्हायला ठेवूयात. आता आपण अलगद अशा वड्या काढून घेऊयात.
अगदी अलगद निघत आहेत वड्या. आपल्या वड्या आता पूर्णपणे काढून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवाच, म्हणजे कसं एकदम आता ते थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळं गुळपापडी हे आपल्या आहारात हवीच. तर संक्रांत स्पेशल अशी मी ही गुळपापडी केलेली आहे, तर नक्की करून बघा तुम्ही. कशी वाटली ही आपली गुळपापडी तर मग नक्की मला कमेंट करून सांगा आणि नक्की हे तुम्ही ट्राय करून बघा. अगदी सोपे आहे आणि करायला खूप वेळ लागत नाही, झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर पुन्हा भेटूया आपण असंच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.